निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था, प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381. दोडामार्गात 70% मताधिक्य इंडिया आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनाच मिळेल असा विश्वास ठाकरे गटाचे नेते संजय गवस यांनी व्यक्त केलाय. निवडणूक संपली तरी जनतेसाठी रस्त्यावर उतरणार असल्याचंही ते म्हणाले.
काल झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये दोडामार्ग तालुक्यात जनतेचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लाभलेला आहे. त्यामध्ये विनायकजी राऊत साहेब यांना जवळजवळ 70%च्या वर दोडामार्ग तालुक्यातून हे मताधिक्य आपल्याला मिळणार आहे. आणि राऊत साहेबांचं जे जनसामान्यातील जे व्यक्तिमत्व आहे किंवा त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे, यामुळे जनतेने राऊत साहेबांना स्वीकारल्याचे आज आपल्याला प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये ते दिसून आलेलं आहे. त्यासोबत विरोधकांकडून बऱ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात पैशाचं आमिष दाखवणं किंवा इतर काही प्रलोभने दाखवली गेली आणि त्यामध्ये बऱ्या प्रमाणात त्यांच्या तक्रारी झाल्यात. परंतु लोकांनी, जनतेने ही निवडणूक स्वतःच्या हातात घेतल्यामुळे विनायक राऊतांच्या मागे येथील जनता मोठ्या प्रमाणात उभी राहिल्याचं चित्र आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे. यामध्ये आज जे झालेल्या मतदानामध्ये जवळपास 70%च्या वर मतदान हे राऊत साहेबांना निश्चित मिळणार आणि राऊतसाहेब यावेळी दोडामार्ग तालुक्यातून आणि संपूर्ण लोकसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने विजय होतील आणि यावेळी ती पुन्हा एकदा त्यांची हॅट्रिक होईल एवढं मात्र निश्चित आहे. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे केंद्र सरकारने जी जी धोरणं आहेत, ज्यामध्ये महागाई जी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, महिला वर्गामध्ये विशेषतः गॅस संदर्भात जी वाढलेली किंमत आहे त्या संदर्भात महिला वर्गांना पण नाराजी मोठ्या प्रमाणात होती. आणि विशेषतः काजू हमीभावसारखा जो आज इकडचं पीक आहे ज्यावर संपूर्णपणे कुटुंब अवलंबून असतात, जी काजू एक महत्त्वाचं उदरनिर्वाहाचं साधन आहे म्हणजे पीक आहे, यामध्ये सुद्धा या सीझनमध्ये बऱ्या प्रमाणात लोकांना जो आवश्यक होता तो किंमत मिळाली नाही, त्यामुळे काजू बागायतदारामध्ये सुद्धा नाराजी होती. आणि ह्या सर्व प्रकार बघितल्यानंतर केंद्र सरकारच्या विरोधात आणि राज्य सरकारच्या विरोधात लोकांची मोठ्या प्रमाणात नाराजी असल्यामुळे त्याचा फायदा संपूर्णपणे राऊतसाहेबांना होणार. दुसरा महत्त्वाचा विकास म्हणजे गेली 10 वर्षामध्ये राऊतसाहेब यांनी सर्वसामान्य जनतेसाठी जे जे आवश्यक असलेले जे गोष्टी आहेत विकास कामाच्या त्या आपल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला. आणि ह्या तालुक्यात असा एकही गाव आपल्याला भेटणार नाही त्या ज्या ठिकाणी राऊतसाहेब हे सातत्याने त्यांना कार्यकर्त्यांना भेटणं, त्या लोकांना भेटणं, त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी राऊतसाहेबांनी सातत्याने गावामध्ये फिरत असताना अविरतपणे राऊतसाहेब गावागावामध्ये गेले. त्यानंतर या तालुक्यात जे महत्त्वाचे प्रलंबित प्रश्न आहेत, आडाळी MIDC सारखं रोजगाराच्या दृष्टीने आवश्यक असलेला एक प्रकल्प, मोठमोठे प्रकल्प येणे ते आवश्यक आहे. तसेच हत्ती प्रश्न जो आहे सातत्याने या तिळाई परिसरातील जे गाव आहेत त्या गावामध्ये हत्ती प्रश्न हा प्रामुख्याने जटिल बनलेला आहे. त्यासाठी सुद्धा राऊतसाहेबांनी की येणाऱ्या काळामध्ये राऊतसाहेब तो हत्ती प्रश्न कायमचा सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहे, स्वतः त्यांनी सांगितलेलं आहे. त्याबद्दल तसंच काजू हमीभाव जो प्रकार आहे ज्यामुळे या सीझनमध्ये लोकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक फटका बसलेला आहे. या सर्व गोष्टीवर येणाऱ्या काळामध्ये आम्ही शिवसेना आणि इंडिया आघाडी म्हणून सातत्याने ते प्रश्न सोडवण्यासाठी खासदार साहेब निवडून आल्यानंतर आपण सर्वजण ते प्रयत्न करणार आहेत आणि खासदार हे 101% मोठ्या मताधिक्याने निवडून येतील यात कोणतीही आम्हाला शंका नाही आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.